नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मनसे सैनिक मनापासून काम करतील, मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केला विश्वास. 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या एका जागेसाठी दाखल झाले तब्बल 13 अर्ज. सर्व अर्ज वैध असल्याची जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांची माहिती. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी येणाऱ्या अमित शहांच्या सभेची रत्नागिरीत जय्यत तयारी सुरू. आणि रत्नागिरीच्या मांडवी समुद्रकिनारी आढळला भला मोठा मृत व्हेल मासा. प्रशासनाच्या घिसाडघाईमुळे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा त्रास. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार लोकसभा निवडणुकीला सामोरे जात आहेत त्या ठिकाणी आमचे सर्व मनसैनिक महायुतीच्या उमेदवाराचं काम मनापासून करतील असा विश्वास मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केला आहे.
मुळात आज कोकणात येण्याचं मुख्य कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीची धामधूम कोकणामध्ये जोरदार सुरू झालेली आहे आणि 9 एप्रिलला जी आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पाडव्याची जी सभा झाली, त्या सभेमध्ये सन्माननीय राजसाहेबांनी महाविकास आघाडी महायुतीला आम्ही पाठिंबा दिला आणि त्याच्यानंतर आमच्या सर्व सहकार्यांनी त्या त्या भागातील भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्या त्या भागातील सर्वच तिथल्या उमेदवारांना पाठिंबा देऊन त्यांच्या प्रचारात सहभाग घ्यायला सुरुवात केली. आज राणे साहेबांनी फॉर्म भरला. आज आम्ही रत्नागिरीत बैठक घेऊन पूर्ण ताकदीने ही निवडणूक राणे साहेबांच्या पाठी ताकदीने उभी राहून महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे. त्यांना ज्या पद्धतीने मनसेची मदत लागणार आहे, आम्ही सर्वपरी राणे साहेबांसाठी इथे प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण खात्रीने सांगतो की मनसे सोबत आल्याच्या नंतर नारायण राणे साहेबांचा विजय हे 100% इथे निश्चित आहे. आमचे सर्वच महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीनं रस्त्यावर उतरतील, गावागावात बैठका घेतील आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नारायण राणे साहेब यांना निवडून आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतील.
आम्हाला राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आल्यानं आम्ही महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराला लागलो आहोत, असं मनसे नेते अविनाश जाधव पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि आमच्या सहभागामुळे नारायण राणे आणि सुनील तटकरे यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे, असं त्यांनी सांगितलं.
दोन्ही उमेदवारांना, महायुतीच्या दोन्ही उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे. हे बघा, राजसाहेबांनी सांगितल्याच्या नंतर आमच्यासाठी वेगळं काही नाहीये. तो रायगडचा उमेदवार असो, कोकणातला उमेदवार असो, ठाण्यातला उमेदवार असो, पालघरचा असो किंवा धुळ्याचा असो, आमच्या सर्व महायुतीतल्या उमेदवारांना आमचा पाठिंबा आहे आणि तिथे तिथे आमच्या लोकांनी काम सुरू देखील केलेलं आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणं हे आता आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. की सन्माननीय राजसाहेबांनी जेव्हा त्यांना पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला, त्यावेळेला भविष्यात काहीतरी घडलं असेल हो. महाराष्ट्रातला एवढा मोठा नेता ज्या वेळेला एखादा निर्णय घेतो त्यावेळेला चारी बाजूने विचार केले असतील ना. सो मला असं वाटतंय की सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्र सैनिकांच्या भविष्याचा विचार करून हा निर्णय घेतला असेल आणि सन्माननीय राजसाहेबांनी एखादा निर्णय घेतला की आमच्यासाठी तो अंतिम असतो.
7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एका जागेकरता 13 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून सर्व अर्ज वैध असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
आपण सर्वांना माहिती आहे की हे जे प्रक्रिया आहे, नॉमिनेशन प्रक्रिया आपला फेज 3मध्ये असल्यामुळे आपण सर्वांना माहिती आहे की 12 एप्रिलपासून हे सुरुवात झालेली आहे. तो 12 तारीखला आपण आपले वर्किंग डे होता, त्या दिवशी आपण नामनिर्देशन पत्र जे घ्यायला पाहिजे आपण त्यासाठी तो 12 एप्रिल रोजी जे आहे आपल्याकडे एक उमेदवार <clears throat> यांनी त्या दिवशी अर्ज भरला होता. त्यानंतर पब्लिक हॉलिडेज जे आहे ते 13 आणि 14 ते पब्लिक हॉलिडेज होते. त्यानंतर परत 15 आणि 16 वर्किंग होतं, परत 17 जे आहे ते पब्लिक हॉलिडे होतं आणि त्यानंतर 18 आणि 19 जे आहे ते वर्किंग डे होतं. तो आपल्याकडे जे फॉर्म्स आलेले आहेत ते 12 तारीखला आलेले आहेत, त्यानंतर 16 तारीखला आलेले आहेत आणि त्यानंतर सगळे जे फॉर्म्स आहेत ते काल आलेले आहेत. तो आता आपण समराईज केला तो आपल्याकडे टोटल जे उमेदवार आहे <clears throat> ते आहे 9 आहे. 9 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत आणि 9 उमेदवारांनी 13 अर्ज भरलेले आहेत. तो आता 12 तारीखला एक उमेदवारांनी अर्ज भरली होती, त्यानंतर 16 तारीखला 2 उमेदवार यांनी अर्ज भरली होती, तो 3 झालेले आहे. <clears throat> आणि बाकी जे आहे 6 उमेदवार जे आहे त्यामध्ये एक रिपीट आहे, म्हणजे 6मध्ये 7 उमेदवार झाले. ते 7 उमेदवार यांनी 19 एप्रिलला अर्ज भरलेले आहे. म्हणजे एक उमेदवार यांनी 2 दिवशी 16 आणि 19ला असा त्यांनी डबल नॉमिनेशन पत्र जे आहे ते भरलेलं आहे. सो तो टोटल आपण बघितला, आपल्याकडे जे नामनिर्देशन पत्र ते आपल्याकडे दाखल झालेले आहे ते 13 आहे आणि उमेदवारांची संख्या जी आहे ते 9 आहे. तो एक उमेदवार आहे जे 4 नॉमिनेशन पत्र दाखल केलेले आहेत आणि एक उमेदवार आहे जे 2 नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. सो आता मी हे आहे ब्रीफ आपले जे आहे माहिती मी दिलेली आहे. आता आपण नाम बाय नाम बघू की आता काय स्टेटस आहे छाननी नंतर. तो आपल्याकडे श्री शकील अब्दुल करीम सावंत यांनी सर्वप्रथम भरली होती आणि अपक्ष उमेदवार म्हणून यांचे अर्ज आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. तो आज छाननी अंती जे आहे आपण त्यांचे वैध आपण त्यांचे जे नामनिर्देशन पत्र आहे ते आपण वैध ठरवलेलं आहे.
12 एप्रिल ते 19 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायची मुदत होती. या दरम्यान एका जागेसाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 13 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि आज त्याची छाननी होऊन एकही अर्ज अवैध झाला नसल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
त्यानंतर जे आहे दुसरा जे उमेदवार आहे ते श्री विनायक भाऊराव राऊत, <clears throat> म्हणजे आता जे सध्या जे खासदार होते मागचे 2 टर्ममध्ये त्यांचे आहे. तो यांनी 16 तारीखला जे आहे 3 नॉमिनेशन्स भरली होती आणि काल जे आहे 19 तारीखला परत त्यांनी एक नॉमिनेशन फॉर्म जे आहे ते भरलेलं आहे. सो यांचे 4 नॉमिनेशन फॉर्म्स आपण जे आहे स्क्रुटिनी आज केलेले आहेत. तो चारही यांचे स्टेटस असा आहे की चारही जे आहे आपण वैध ठरवलेले आहे. सो 2 कॅन्डिडेट्सचे 5 फॉर्म्सच्या माहिती मी दिलेली आहे. त्यानंतर जे आहे अपक्ष उमेदवार आहे हे अमृत अनंत तांबडे अपक्ष उमेदवार आहे. तो यांचेसुद्धा आज जे आहे आपण यांचे नामनिर्देशन पत्र जे आहे ते छाननी अंती, सखोल छाननी अंती जे आहे आपण त्यांनासुद्धा वैध ठरवलेलं आहे. सो हे 3 कॅन्डिडेट झालेले आहेत. त्यानंतर चौथा कॅन्डिडेट जे आहे ते <clears throat> Shri Suresh Govindrao Shinde हे आहे सैनिक समाज पार्टी, हे नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्ष असा आहे. तो यांचेसुद्धा आपण जे आहे वैध आपण जे आहे छाननी अंती, सखोल छाननी अंती आपण यांचे वैध ठरवलेले आहे. यानंतर जे आहे 4 उमेदवारांची माहिती मी दिलेली आहे. आता पाचवा उमेदवार जे आहे ते आहे श्री विनायक लवू राऊत. ठीक आहे, तो हे आहे मूळ राजापूरचे आहे, अपक्ष आहे. तो यांचे आपण सर्व जे दस्तावेज यांनी जे डॉक्युमेंट जोडलेले आहे नामनिर्देशन पत्रासोबत ते सगळे आपण व्हेरीफाय केल्यानंतर यांचे सुद्धा जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते आपण वैध ठरवलेले आहे. यानंतर बहुजन समाज पार्टी जे राष्ट्रीय पक्ष आहे BSP यांचे उमेदवार श्री आयरे राजेंद्र लहू <clears throat> यांनी सुद्धा आपल्याकडे काल फॉर्म भरलेली आहे. सो यांचे सुद्धा आपण सर्व जे डॉक्युमेंट्स आहे ते तपासणी केल्यानंतर आणि सखोल छाननी केल्यानंतर यांचे जे नॉमिनेशन फॉर्म आहे ते सुद्धा आपण वैध जे आहे ठरवलेलं आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या जाहीर प्रचार सभेसाठी येणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून रत्नागिरीतील गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर भव्य मंडप उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे.
महायुतीकडून भाजपाचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना निवडणूक रिंगणात उतरवण्यात आलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळातील आपल्या सहकारी मंत्र्याच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दिनांक 24 एप्रिलला दुपारी जाहीर सभेसाठी येणार आहेत. रत्नागिरीच्या विमानतळावरून ते थेट गोगटे जोगळेकर महाविद्यालयाच्या जवाहर मैदानावर जाहीर सभेसाठी जाणार आहेत. भारतीय जनता पार्टीकडून सभेची जय्यत तयारी सुरू आहे. 30,000हून अधिक कार्यकर्ते बसतील एवढा मोठा मंडप उभारण्यात येत आहे. उन्हापासून कार्यकर्त्यांचं संरक्षण होईल याची दक्षता भाजपानं घेतली असून उन्हाचा त्रास कार्यकर्त्यांना होऊ नये यासाठी उच्च प्रतीचा मंडप उभारण्यात येत आहे. रत्नागिरी शहरातील मांडवी समुद्रकिनारी व्हेल जातीचा भला मोठा मृत मासा दिसून आल्यानं तो पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती.
दरम्यान या भल्या मोठ्या मृत व्हेल जातीच्या माशाच्या विल्हेवाटीत घिसाडघाई करण्यात आल्यानं ग्रामस्थ दुर्गंधीनं त्रस्त झाले होते. त्यामुळे अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. मांडवी समुद्रकिनारी शनिवारी महाप्रचंड व्हेल मासा मृतावस्थेत वाहून आला होता. समुद्रकिनारी अशा प्रकारे मृत मासे येणं दुर्मिळ असलं तरी कोकण किनाऱ्यावर अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असतात. यावेळी प्रशासन मृत माशाच्या विल्हेवाटीसाठी आवश्यक कारवाई करत असतं, परंतु पर्यटक आणि स्थानिक लोकवस्ती मोठ्या प्रमाणात असूनही मध्यरात्री प्रशासनानं या मृत माशाची विल्हेवाट लावण्याची घाई केल्याचं आढळून आलं आहे. पहाटे 3 वाजेपर्यंत किनाऱ्यावरील वाळूत खड्डा खणून त्यात हा मासा पुरण्यात आला होता. हा खड्डा अपुरा आणि येणाऱ्या भरतीत उघडा पडेल आणि मासा परत उघड्यावर येऊन दुर्गंधी पसरेल असं स्थानिक ग्रामस्थांनी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याकडे दुर्लक्ष करून कसाबसा तो मृत मासा पुरण्यात आला. रविवारी सकाळी समुद्राच्या पाण्याच्या हालचालींनी मृत मासा खड्डा अपुरा असल्यानं पुन्हा बाहेर आला आहे आणि सर्व किनाऱ्यावर दुर्गंधी पसरली आहे. प्रशासनाच्या या घिसाडघाईमुळे नेमक्या पर्यटन मोसमामध्ये या दुर्गंधीचा त्रास होत असल्यानं स्थानिक व्यावसायिक आणि ग्रामस्थांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्यासाठी मनसे सैनिक मनापासून काम करतील, मनसे नेते अविनाश जाधव यांनी व्यक्त केला विश्वास. 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या एका जागेसाठी दाखल झाले तब्बल 13 अर्ज. सर्व अर्ज वैध असल्याची जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंह यांची माहिती. महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारासाठी येणाऱ्या अमित शहांच्या सभेची रत्नागिरीत जय्यत तयारी सुरू. आणि रत्नागिरीच्या मांडवी समुद्रकिनारी आढळला भला मोठा मृत व्हेल मासा. प्रशासनाच्या घिसाडघाईमुळे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना दुर्गंधीचा त्रास. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.